प्रेम असं करा की एकमेकांचं होता नाही आलं तरी चालेल, पण एकमेकांच्या मनात कायम राहता यावं. कारण प्रेमाला सुरुवात असते, शेवट नसतो. गैरसमज हे बांडगुळासारखे असतात. वेळीच मुळापासून उखडले नाही तर त्या नात्याच्या वृक्षाचा सगळा जीवनरस शोषून घेतात. कोणीतरी साथ देईल या भ्रमात कधीच राहू नका, कारण स्वतःची सावली पण उजेडात दिसते. सुखाच्या शोधाचा अंत नसतो, म्हणून माणूस कधीही शांत नसतो. जीवनात आणि जेवणात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. नात्यात एवढी पारदर्शकता असावी की सत्य विचारण्याची गरज लागणार नाही आणि विश्वासही इतका असावा की खोटं बोलायची गरज पडणार नाही. एकटं राहायला शिका, ना कुणाचं टेन्शन ना कुणाला आपला त्रास. प्रेम सर्वांवर करा, पण त्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करा ज्याच्या हृदयात तुमच्यासाठी तुमच्यापेक्षा जास्त प्रेम असेल. सुखाचा कुठलाही मार्ग नसतो. कुठल्याही परिस्थितीत सुखी राहणं हाच एकमेव मार्ग आहे. राधाकृष्णाच्या काळापासून ही परंपरा चालत आली आहे. प्रेम खरं असेल तर ते अपूर्णच राहणार हे निश्चित आहे. आयुष्यात एक वेळ अशी येते, आपण प्रामाणिक असल्याचा पश्चाताप आपल्यालाच होतो. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेली लोकं कायम लक्षात राहतील. तुझ्या सुखातच नाही तर दुःखात पण तुझ्या सोबत राहायचं आहे. कुणी कोणाला जपलं नसेल एवढं तुला आयुष्यभर जपायचं आहे. निवडलंय तुला माझ्या हृदयानं, म्हणून तर जपायचं आहे तुला आयुष्यभर. ती म्हणेल घरी समजलं, आता बोलू शकणार नाही, तुम्ही समजून जा, तिची इच्छा नाही. तू आहेस ना मला समजून आणि सांभाळून घ्यायला, मग अजून काय हवंय मला आयुष्यात? प्रेम झाल्यावर एकमेकांपासून दूर राहणं सोपं नसतं. मन खूप बेचैन होतं एकमेकांना भेटण्यासाठी. जेव्हा आपल्या भावनांना ठेच लागते ना, तेव्हा शब्दांपेक्षा अश्रू जास्त जवळचे वाटतात. आयुष्यात पहिल्यांदा कुणावर तरी खरं प्रेम झालं होतं आणि ते पण माझ्या नशिबात नव्हतं. कोणीतरी बरोबरच म्हटलंय, जेव्हा नवीन माणसं भेटतात तेव्हा जुनी नाती आपोआपच दुर्लक्षित केली जातात. बदल हा निसर्गाचा नियम आहे, म्हणून कोणाच्या बदलण्यानं दुःखी व्हायचं नसतं. एकटं राहायला शिका, कारण माणसं आणि स्वप्न कधीही बदलू शकतात. आपल्या सुखासाठी आयुष्यभर कष्ट सोसणारे खरे देव म्हणजे आपले आईवडील. एकट्यावर वेळ आल्यावरच कळलं आपले आधारस्तंभ आपणच आहोत. जो टाळतो त्याला कधीच कवटाळू नका आणि जो जीव लावतो त्याची कधीच साथ सोडू नका. सुंदरता वेळेनुसार कमी होत जाते, पण भावना आयुष्यभरासाठी तशाच राहतात. म्हणून जोडीदार सुंदर असण्यापेक्षा समजून घेणारा असावा.